बॅलेट पेपरवरती पुन्हा निवडणूक घेण्यात यावी. महाराष्ट्राचा निकाल हा जनतेचं मत नाही, नाही नाही नाही, त्रिवार नाही, अशा निकालांचा विचार करता येत नाही, असं उद्विग्न वक्तव्य संजय राऊतांनी केलंय. महायुतीचा विजय त्यांना पचलेला नाहीये, पण संजय राऊत एकटे नाहीयेत. अगदी निवडणुकीचा निकाल येईपर्यंत निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी अटीतटीची होईल असं अनेकांना वाटलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत उलट निकाल लागला आणि महाविकास आघाडीला धक्का बसला. एवढंच नाही तर काँग्रेस पक्षाच्या दिग्गज नेत्यांचा पराभव झाल्यामुळं काँग्रेसचा सुफडा साफ झाल्याचं चित्र दिसतंय. धुळे, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, धाराशिव, पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, अमरावती, वर्धा, बुलढाणा, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव अशा जवळपास वीस जिल्ह्यातनं काँग्रेस हद्दपार झाली. काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते अक्षरशः धक्कादायकरित्या पडलेत. वर्षानुवर्ष बालेकिल्ले राहिले, त्यांचे मतदारसंघ ढासळू लागलेत. लोकसभेत तेरा जागा जिंकून अनपेक्षितरित्या सर्वात मोठा पक्ष ठरलेला काँग्रेस विधानसभेत मात्र सोळा जागांवरच थांबला. त्यामुळे काँग्रेसचे हे मोठे नेते कसे गणले, त्यांना नेमका का पराभव स्वीकारावा लागला, हेच बोलूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. तर सर्वात आधी तपशीलवार कोणत्या काँग्रेस नेत्यांचा धक्कादायकरित्या पराभव झालाय यावरती एक नजर टाकूयात. तर सगळ्यात मोठं नाव आहे बाळासाहेब थोरात यांचं. संगमनेरमधनं बाळासाहेब थोरात पराभूत झालेत. बाळासाहेब थोरातांनी आतापर्यंत आठ वेळा निवडणूक लढवली होती, ते एकदाही हरले नव्हते. महाविकास आघाडीची सत्ता आल्यास ते मुख्यमंत्री पदाचे प्रमुख दावेदार देखील मानले जात होते. मात्र आता नवव्या वेळी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. बाळासाहेब थोरातांनी काही दिवसांपूर्वी एक विधान केलं होतं की काँग्रेससह महाविकास आघाडीला एकशे ऐंशी जागा मिळाल्या तर आश्चर्य वाटू देऊ नका, पण हे असं म्हणणारे बाळासाहेब थोरात यांचाच पराभव झालाय. संगमनेरमध्ये शिवसेनेचे उमेदवार अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात यांचा दहा हजार पाचशे साठ मतांनी पराभव केलाय. दुसरं नाव आहे राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातनं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा धक्कादायक पराभव झालाय. भाजपचे उमेदवार अतुल भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचा एकोणचाळीस हजार तीनशे पंचावन्न मतांनी पराभव केला. काँग्रेसच्या दिग्गज नेत्या माजी मंत्री yashomati thakur यांनाही पराभवाचा सामना करावा लागलाय. yashomati thakur सलग तीन वेळा तिवसा मतदारसंघातनं निवडून आल्या होत्या. तिवसा विधानसभा मतदारसंघात भाजपने yashomati thakur यांच्या विरोधात राजेश वानखेडेंना उमेदवारी दिली होती. वानखेडे यांच्याकडे एकवीस फेऱ्यानंतर आठ हजार एकशे पंच्याण्णव मतांचं लीड घेत त्यांनी विजय पक्का केला. असाच पराभव लातूरमध्ये देखील झाला. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडनं काँग्रेसचे विद्यमान आमदार धीरज देशमुख तर महायुतीकडनं भाजपचे विधान परिषदेचे आमदार रमेश कराड यांच्यात थेट लढत झाली होती. या लढतीमध्ये धीरज देशमुखांचा पराभव झाला असून भाजपचे रमेश कराड इथनं विजयी झालेत. असेच धक्के काँग्रेसला उत्तर महाराष्ट्रातही बसलेत. धुळ्यात धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघात यापूर्वी राज्याचे माजी मंत्री रोहिदास पाटील यांनी त्यांचं वर्चस्व राखलं होतं. त्यांचा वारसा पुढे आमदार कुणाल पाटलांनी काँग्रेसच्या माध्यमातून चालवला. मात्र या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार कुणाल पाटलांचा पराभव झाला. भारतीय जनता पक्षाचे ram bhadane यांनी त्यांचा पन्नास हजार पेक्षा जास्त मतांनी पराभव केलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते kc padavi यांचाही अक्कलकुवामध्ये धक्कादायकरित्या पराभव पाहायला मिळाला. सोबतच कसबा पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकरांचा देखील मोठ्या लीडनं पराभव झाला. त्यांच्या विरोधात भाजपचे हेमंत रासने यांचा विजय झाला. या निवडणुकीत काँग्रेस आणि विशेषतः त्यांच्या दिग्गज नेत्यांचा पराभव होण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे निवडणुकीला जायच्या आधीची काँग्रेसची स्थिती. महाराष्ट्रात गेली पाच वर्ष काँग्रेसची अवस्था एवढी काही चांगली नव्हती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत चौथ्या क्रमांकावरती गेल्यापासून या पक्षात अजिबात चैतन्य नव्हतं. पक्षाला गळती लागली होती. राधाकृष्ण विखे पाटील ते अशोक चव्हाणांपर्यंतचे अनेक दिग्गज नेते पक्षाला सोडून जात होते. मात्र लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वाधिक तेरा खासदार काँग्रेसचे निवडून आले आणि पक्षात एकदम जोश आला. मात्र हे यश खरंच टिकणारं होतं का? पक्षाच्या कामामुळं की मित्रपक्षांच्या लाटेमुळं यश मिळालं यावरती काँग्रेसने विचारच केला नाही. लोकसभेप्रमाणेच विधानसभेत सर्वाधिक आमदार निवडून येणार आणि मुख्यमंत्री पद मिळणार या आशेवरती पक्षाचे नेते हवेत गेले. अगदी मुख्यमंत्री कोण होणार यावरती वाद सुरू झाला. त्यामुळे पक्ष संघटना मजबूत करणं, ग्राउंडवरती आपली नक्की ताकद आहे का हे जाणून घेण्यात काँग्रेस नेत्यांनी इंटरेस्ट दाखवलाच नाही आणि परिणामी विधानसभा निवडणुकीचा निकाल त्यांच्या समोर आहे. काँग्रेसचा सुपडा साफ होण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण बघायला पाहिजे ते म्हणजे लाडकी बहीण योजना आणि त्यातनं महिलांनी दाखवून दिलेली ताकद. जुलै महिन्यात अर्थसंकल्प सादर करताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. त्या अंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळत आहेत. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. संपूर्ण राज्यात साधारण दोन कोटी महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ठरल्या. विधानसभा निवडणुकीपर्यंत राज्यातील लाभार्थी महिलांना साडेसात हजार रुपये त्यांच्या बँकच्या खात्यात जमा झाले होते. मात्र विरोधकांकडनं यावरनं सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका करण्यात आली. लाडक्या बहीण योजनेचा विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला सर्वाधिक फायदा होईल अशी चर्चा सुरू होती आणि हेच खरं ठरताना आता दिसतंय. याला काउंटर करण्यासाठी काँग्रेसने कर्नाटकच्या धर्तीवरती महालक्ष्मी योजना आणण्याचं आश्वासन दिलं. पैसे वाढवून तीन हजार रुपये महिना करू असंही सांगितलं. मात्र यावर विश्वास न ठेवता महिलांनी महायुतीच्या बाजूने मतदान केलं. त्यामुळे पुढे कोणता नेता आहे हे न बघता राज्यात महायुतीचं सरकार पाहिजे अशा आशेने महिलांनी मतदान केलं. त्यामुळे मग दिग्गजही पराभूत झाले. दुसरी गोष्ट म्हणजे या काँग्रेसच्या दिग्गजांचे हे गड पुरुष कार्यकर्त्यांना हाती धरून उभारले गेले. यामुळं या मतदारसंघात केवळ पुरुष कार्यकर्त्यांचं जाळं मोठं होतं. त्यांनाच सत्तेत आल्यानंतर वेगवेगळे बेनिफिट्स दिले जायचे. कारखान्यापासून ते सोसायट्यांपर्यंत पुरुष पदाधिकाऱ्यांचं सर्वे या पुरुष पदाधिकाऱ्यांना सर्व वेटेज दिलं जायचं. या लूपमध्ये महिलांना गृहीत धरलं जायचं. घरातला पुरुष आपल्या बाजूने असेल तर महिला मतदानही आपल्यालाच मिळेल असा या नेत्यांचा ग्रह असायचा. मात्र याला छेद दिला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी आणि दिग्गजांना मोक्याच्या क्षणी इथं पाडलं गेलं. काँग्रेसचा असा सुपडा साफ होण्यामागचं तिसरंही कारण असं म्हटलं जात आहे की काँग्रेसने न केलेला प्रचार. लोकसभा निवडणुकीच्या आधी काँग्रेसने जोरदार वातावरण निर्मिती केली होती. भारत जोडो सारखी यात्रा राहुल गांधींनी महाराष्ट्रातही काढली होती. मात्र विधानसभेत काँग्रेस पूर्णपणे शांत होतं की काय असं चित्र होतं. नितीन गडकरी बहात्तर सभा घेतल्या, मोदींनी दहा सभा, अमित शहांनी पंधरा सभा अशा सभा भाजपच्या मोठ्या नेत्यांनी घेतल्या असताना काँग्रेसकडनं राहुल गांधींनी केवळ सात सभाच घेतल्या. त्यामुळे काँग्रेसच्या बाजूने वातावरण निर्मिती झालीच नाही. काँग्रेस सत्तेत आल्यावरती काय करणार हे लोकांपर्यंत पोहोचलंच नाही. लोकसभेत जी हवा झाली होती ती काँग्रेसला कायम ठेवता आली नाही आणि काँग्रेस उमेदवारांना पराभूत व्हावं लागलं. एवढंच नाही तर वातावरण निर्मिती झाली नसल्यामुळे जिथं राहुल गांधींनी सभा घेतल्या तिथंही त्यांचा करिश्मा चालला नाही. राहुल गांधी जिथे जिथे प्रचारासाठी गेले तिथंच काँग्रेसचा दारुण पराभव झालेला आहे. राहुल गांधी यांनी नंदुरबार, धामणगाव, नागपूर पूर्व, गोंदिया, नांदेड उत्तर, चिमूर या ठिकाणी प्रचार केला होता. मात्र एकही उमेदवार इथं विजयी होऊ शकलेला नाही. चौथं महत्वाचं कारण म्हणजे काँग्रेसचं गड असले तरी भाजपने या काँग्रेसच्या किल्ल्यांमध्ये आपलं काम चालूच ठेवलं होतं. त्यामुळे संगमनेरमध्ये सुजय विखे पाटील वातावरण निर्मिती करून आले. लातूर ग्रामीणमध्ये रमेश कराड यांना आधीच विधान परिषद देण्यात आली होती. कराड दक्षिणमध्ये अतुल भोसले यांना फडणवीस आणि भाजप यंत्रणा जातीने रसद पुरवत राहिली. आणखी एक गोष्ट म्हणजे आपला सर्वात मोठा प्रतिस्पर्धी काँग्रेसच आहे हे भाजप विसरली नव्हती आणि त्यानुसार काँग्रेस उमेदवारांच्या विरोधातही स्ट्रॅटेजिकली काम करत गेली आणि याचा परिणाम मग निकालात दिसला. काँग्रेसच्या दिग्गजांच्या किल्ल्यांना कधी सुरुंग लागला हे त्यांनाच कळलं नाही. महत्वाचं म्हणजे विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने एकूण एकशे दोन जागा लढवल्या होत्या, तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोन्ही पक्षांनी शहाण्णव आणि सत्याऐंशी अशा जागा लढवल्या होत्या. महाराष्ट्रात पंच्याहत्तर जागांवरती काँग्रेसची भाजपची थेट लढत झाली. त्यापैकी एकोणसत्तर जागांवरती काँग्रेसचा दारुण पराभव झाला आणि आज काँग्रेस राज्यात दयनीय अवस्थेत पोहोचलेली आहे. पाचवं महत्वाचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीत जे दलित आणि मुस्लिम वोट महाविकास आघाडीच्या उमेदवारांना एक गठ्ठा झालं होतं ते आत्ता मात्र झालं नाही. या उलट काँग्रेसच्या मुस्लिम मौलवींशी झालेल्या सलगीचा फायदा भाजपने उचलला आणि यातनच प्रचारात भाजप आणि शिंदेची शिवसेना यांनी मुस्लिम लांगून चालनाच्या मुद्द्यावरनं काँग्रेसला लक्ष्य केलं. त्यातच उलेमा काउन्सिलिंगच्या मागण्या मान्य करून काँग्रेस पक्षाने मुस्लिमांना मोकळं रान दिलं असा प्रचार महायुतीकडनं झाला होता. उलेमाच्या मागण्या स्वीकारल्याच्या पत्रावरनं प्रदेशाध्यक्ष nana patole यांची स्वाक्षरी असल्याचा प्रचारही भाजपने केला होता. भाजप किंवा महायुतीच्या याच प्रचाराचं काउंटर करणं काँग्रेसला शक्य झालं नाही. त्यातच अनेक ठिकाणी स्थानिक मुस्लिम उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात मतविभाजन केलं. अमरावती शहरात आझाद समाज पार्टीच्या अली मोहम्मद वहीद पटेल यांनी पन्नास हजार मतं घेतल्यामुळे काँग्रेसचा पराभव झाला. आणखी एक उदाहरण म्हणजे मालेगाव बाह्य या मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला एक लाख अठ्ठ्याण्णव हजार मतं मिळाली होती. विधानसभेत याच मतदारसंघात काँग्रेस उमेदवाराला फक्त सात हजार चारशे मतं मिळून त्याची डिपॉझिट देखील जप्त झालं. थोडक्यात हक्काची वोट बँकही काँग्रेसपासून दुरावली आणि काँग्रेसचा राज्यात सुपडा साफ झाला. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसच्या पराभवाची आणखी नक्की कोणती कारणं असू शकतात? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.